दत्तात्रय प्रभूला नमन करून श्री एकनाथ महाराज हरिपाठ अभंग याचा अर्थ सांगणार आहे.
ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित.
संसारात राहून हरीची प्राप्ती करून घेणे म्हणजे हरीला ओळखणे हे संतांकडून शिकावे. आणि आत्ताची पिढी भगवंताची कशी प्राप्ती करते आणि कशी ओळख करते हे तर आपल्याला माहितीच आहे.
एका बाईला मूल नव्हतं. ती मंदिरामध्ये गेली आणि म्हणती, देवा मला मूल होऊ दे, मी सोन्याचं आंगडं टोपरं वाहीन. देव म्हणले, सोन्याचं आंगडं टोपरं? देवानं तथास्तु म्हणून तिला मूल झालं. मूल झाल्याच्या नंतर ती त्या मुलाचं नाव सोन्या ठेवलं आणि देवाला ते आंगडं टोपरं घेऊन आली.
असे काही खोटारडे भक्त असतात, पण अशी भक्ती करून देवाला ओळखायचं का? ओळखीला हरिधन्य तो संसारी. नाही नाही. एकनाथ महाराज काशीला गेले होते तीर्थयात्रेला. तीर्थयात्रेला गेलेले असताना काशीचं गंगेचं उदक घेऊन आले. उदक घेऊन आले तर रस्त्यात गाढव मूर्छित पडलेलं होतं. एकनाथ महाराजांनी त्या गाढवामध्ये देव बघितला आणि त्या गाढवाला ते उदक पाजलं. असं हरीला ओळखायचं असतं. म्हणावं ओळखिला हरी धन्य तो संसारी. नामदेव महाराज जेव्हा नामदेव महाराज जेवण करायला बसले तेवढ्यात कुत्रा आला आणि चपाती घेऊन पळून गेला. नामदेव महाराज त्या श्वानाच्या पाठी लागले आणि सांगतात, अरे बाबा तू कोरडी चपाती कशी खाशील? तुपाची वाटी घेतली आणि नामदेव महाराज त्या कुत्र्याच्या पाठीमाघ पळत होते. पंढरीचा विठ्ठल पिता रखुमाई माता मावली, या भोळ्या भक्ताला दुनिया कशी दावली. हाती तुंपयाची वाटी नामा लागे स्वाना पाठी. स्वानाच्या पाठीमाघ नामदेव महाराज लागले आणि सांगितलं का कोरडी चपाती खाऊ नको. कुत्र्यात पण देव दिसला नामदेव महाराजाला आणि आपल्याला माणसात पण दिसत नाही हो. मनुष्य संसारात राहून त्याला सगळीकडे देव दिसतो. जनी वनी प्रत्यक्षात सगळीकडे ज्याला देव दिसतो त्याच्या घरी सिद्धीला पण मोक्ष मिळतो.
पण जे खरे संत असतात ना, त्यांना सिद्धी आवडत नाही.
सिद्धी लावी पिशे कोण तया पुशे, नेने राजहंशे पाणी काये. सिद्धी जी आहे ना ती एक विद्या आहे आणि त्या विद्येमध्ये जर मनुष्य गुरफटला तर भगवंताचं नामस्मरण विसरून जातो. म्हणून त्या सिद्धीकडे बघायचं नाही आपल्याला. आपल्याला शुद्ध अंतकरणाने भगवंताचं नामस्मरण करायचं आहे आणि भगवंताला ओळखून घ्यायचं आहे. कारण कसा एक राजहंस पक्षी आहे आणि त्याला जर दुधामध्ये पाणी मिक्स करून दिलं तर तो दूध दूध पिऊन घेतो आणि पाणी साईडला ठेवतो. त्याप्रमाणे आपल्याला हरिभक्ती करायची आहे. ह्या सिद्धीच्या रिद्धीच्या मधात पडायचं नाही.
काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण वस केले. निर्गुण जो परब्रह्म भगवंत आहे त्याच्यावर लोक संदेह घेतात का भगवंत नाही, पण नाही का आहे ना. हवा तुम्हाला लागते पण दिसते का? काष्टामध्ये अग्नी आहे पण दिसतो का? तसा निर्गुण निराकार भगवंत आहे पण दिसत नाही.
ज्याला ज्ञान प्राप्त आहे तो सगुण भक्ती करतो आणि सगुणाकडून निर्गुणाकडे हळूहळू हळू वळत जातो.
केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. मागच्या जन्मातले केलेले कर्म या जन्मामध्ये भोगायचे आणि मरून जायचं. परत जन्म घ्यायचा, परत मागच्या जन्मातले कर्म या जन्मात फेडायचे आणि परत मरून जायचं. असे कितीतरी होऊन गेलेले आहेत, एकनाथ महाराज सांगतात. पण आपल्याला हे करायचं नाही, आपल्याला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे आणि या जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकायचं आहे, वाचवायचं आहे आपल्या ह्या स्वतःच्या जीवाला. एका जनार्दनी नाही याता याती, सुखाची विश्रांती हरिसंगे.
श्री संत एकनाथ महाराज म्हणतात, पुन्हा यायचं बी नाही आणि जायचं बी नाही, भगवंतासोबत राहायचं, त्याच्यामध्येच सुख आहे. आणि भगवंताला ओळखा, त्याच्यामध्येच सुख आहे.
देवाच्या संगतीमध्येच सुख आहे, नाहीतर संसारात काहीही नाही. संसार दुःख मूळ
चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तरमळ. दाते हो दान करा जाते पंढरपुरा.